एका घरामध्ये 2 सदस्य असायला पाहिजे का 3 सदस्य असायला पाहिजे? लाडकी बहिणीचे एक्झॅक्टली किती नंबर म्हणजे किती लाभार्थी असतात एका घरामध्ये आणि तुमच्या घरामध्ये किती लाभार्थी आहेत, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं आहे की तुमच्या घरामध्ये एकूण किती सदस्य लाभ घेत आहेत. खास करून तुमच्या घरामधली जी काही रेशन कार्ड असेल तर त्या रेशन कार्डवरचे किती सदस्य तुमच्या घरामध्ये लाभ घेत आहेत, कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये क्लिअरच करणार आहे की एका घरामध्ये किती सदस्य असतात, एका घरामध्ये किती सदस्य लाभ घेऊ शकतात. तुमच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल की काही काही ठिकाणी तर सर एवढे एवढे लाभार्थी आहेत, आमच्या घरामध्ये तर एवढेच आहेत, फलाने फलाने माझ्या तर बहिणीला भेटलेच नाही सर, माझ्या आईला भेटलेच नाही, माझ्या सासूला भेटलेच नाही, अशा प्रकारचे तुमच्या मनामध्ये जर प्रश्न असतील तर या व्हिडिओमध्ये कुठेही तुम्हाला अशा प्रकारचे स्पष्ट क्लॅरिटीसोबत कोणीही सांगणार नाही. ते माहिती, त्या प्रकारची माहिती आपल्या चॅनलवर खात्रीलायक अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका घरामधील एकूण किती सदस्य जे आहे या योजनेचा लाभ घेतात हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. याचे 2-3 कारण आहेत. पहिलं तर तुमच्या मनामधला संभ्रम क्लिअर होईल. दुसरं तर बऱ्याचशा अशा लाडक्या बहिणी आहेत, त्यांना असं वाटतं की आम्ही फॉर्म तर भरला आहे पण पैसे का भेटत नाहीत, फॉर्म का मंजूर होईना. इथे पण तुमचं उत्तर तुम्हाला सापडेल. कदाचित या व्हिडिओमध्ये उत्तर सापडलं आणि तुम्हाला जर वाटलं की नाही खरं आहे यानुसार तर मग मला पात्र नसायला पाहिजे, मी जर तसं असेल तर मग भेटणार नाही. पण जर तुम्हाला हा मुद्दा जर कोणी सांगितला नाही तर तुम्हाला वाटणार माझा फॉर्म का मंजूर होईना, माझा फॉर्म का मंजूर होऊन पण काय झालं, एक वेळेस मला हप्ता पण मिळाला पण अचानक का हप्ता माझा बंद झाला, तर हेही कारण एक असू शकतं, हेही मी सांगायला आहे. सोबत तुम्हाला एप्रिलच्या हप्त्याबद्दल पण अपडेट देणार आहे. तुर्तास लक्षात ठेवा, आज जे आहे राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी ज्यावेळेस मीडियाशी संवाद साधला तर त्यांनी एप्रिलच्या हप्त्यावर जे आहे जे काही विधान जे आहे तर ते केलेलं नाही. त्यांनी जे काही हे आहे म्हणजे पिंक ऑटो रिक्षाचं जे आहे वितरण नागपूर इथे झालं होतं, तिथं त्या आल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी मीडियाशी पण संवाद साधला होता. तर त्यामध्ये एप्रिलच्या हप्त्याबद्दल त्यांनी अपडेट दिलेलं नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, बऱ्याचशा लाडक्या बहिणी अशा पण आहेत, मी आता कमेंट बॉक्समध्ये पाहतो, सर लवकर द्यायला पाहिजे, सर तारीख फिक्स असायला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. पण एक लक्षात ठेवा, 7-8 दिवस तेवढं तर आपल्या थोडाफार तर आपल्याला संयम दाखवणंच आहे बघा, त्याशिवाय पर्याय नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं कधी घडणार नाही की तुम्हाला याच तारखेला भेटणार, याच तारखेला, हे घडणं पॉसिबल नाही. बाकी राज्यांमध्ये पण अशाच प्रकारची स्कीम चालू आहे, अशाच प्रकारची योजना चालू आहे, पण तिथेही तारीख फिक्स नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडाफार आपल्याला जे आहे संयम दाखवणंच लागेल, हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. कारण की या योजनेचे जे काही तुम्हाला पैसे मिळत आहेत, जे शासन देत आहे, तर याचा उद्देश हा तुमचं सक्षमीकरण करणं आहे. पण एक मात्र आपण अत्यंत महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की ही योजना जी आहे तुम्हाला एक सपोर्ट करणारी गोष्ट आहे, म्हणजे तुम्हाला एक मदत करणारी गोष्ट आहे. त्यामुळे त्या अंगाने किंवा त्या बाजूने या योजनेच्या बाबतीत आपण विचार करणं गरजेचं आहे. त्यामुळे वितरण हे आपण पाहतो नेहमी हे सणासुदीला होत असतात आणि हमेशा काही लाडक्या बहिणी असं पण म्हणतात की सर सणासुदीलाच का होतात वगैरे वगैरे. काय असतं की वितरण हे वेगवेगळ्या सणासुदीला केलं तर त्यात काही वाईट गोष्ट तर नाही ऑब्व्हियसली, पण एखाद्या वेळेस त्याच तारखेला समजा निश्चितच केली एखादी तारीख आणि त्या तारखेला काही टेक्निकल कारण आलं तर मग काय करायचं, असे बरेचसे म्हणजे वेगवेगळे 17-60 वेगवेगळे कारणं सापडतील आणि ते व्हॅलिड पण वाटतील, म्हणजे तुम्हाला ते योग्य पण वाटतील. आणि तेच कारण आहे की त्यामुळे फिक्स्ड तारीख तर होणार नाही. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट एवढं मात्र मी तुम्हाला सांगू इच्छितो की थोडंफार मागे पुढे जर झालं तर त्यावरच संपूर्ण नियोजन करत जाऊ नका. म्हणजे जर थोडेफार जर का हप्ता मागे पुढे जर झाला डेटला तर त्यावर संपूर्ण ही योजना आपल्याला एक सपोर्ट करणारी योजना आहे. आपल्या लाडक्या बहिणींना, ज्या बी माता भगिनींना मदत करणारी जी आहे शासनाकडची योजना आहे, मग त्यांचे आर्थिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या, आरोग्याच्या दृष्टीने किंवा त्यांना छोटं मोठं काही उद्योग करायचा असेल तर त्या संपूर्ण अंगाने जे आहे मदत करणारी योजना आहे. त्यामुळे याच योजनेवर संपूर्णच नियोजन करणं हे पण जे आहे लक्षात ठेवा. थोडंसं जे आहे त्याला फ्लेक्झिबिलिटी ठेवण्याचा प्रयत्न करा. शेवटी तुमच्यावर आहे, तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. येऊयात आपण एप्रिलच्या हप्त्याबद्दल. मी तुम्हाला सांगितलं की 30 तारीख आता जवळपास बघा एक 7-8 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे जास्त काय त्याच्यामध्ये काळजी करायची गरज नाही आहे. मुद्दा आहे आपला, एका घरामध्ये किती लोकांना लाभ मिळेल या प्रश्नाचं उत्तर कोणीच देणार नाही. त्यासाठी या योजनेच्या GRमध्ये आपण जर अभ्यास केला तर त्यामध्ये पण असंच असं स्पष्ट नाही, परंतु एक गोष्ट तुम्ही इथे क्लिअर करायला पाहिजे. त्यावेळेस जे आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पण सांगितलं होतं, तर त्यावेळेस पण त्यांनी सांगितलं होतं की या योजनेमध्ये एकूण जे आहे किती सदस्यांना लाभ मिळेल वगैरे वगैरे, असं बरेचसे काही डिबेट पण झाले होते वगैरे वगैरे. पण आता लक्षात ठेवा, एका कुटुंबातील किती सदस्यांना लाभ मिळेल एकदम स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर सांगतोय. पहिल्यांदा लक्षात ठेवा, तुमच्याकडे रेशन कार्ड आहे, त्या रेशन कार्डवर अवेलेबल जे बी काही नाव आहे त्या रेशन कार्डवर लिहिलेले जेवढे बी नाव आहेत तेवढ्यापैकी म्हणजे त्या कुटुंबात ते रेशन कार्डचं जे काय असेल तर त्यानुसारच कुटुंब पकडलं जाणार. मग त्याच्यात किती पण लाडक्या बहिणी असो, समजा उदाहरणासाठी आता ते एक रेशन कार्ड आहे आणि त्या रेशन कार्डमध्ये किती त्या घरामध्ये समजा उदाहरणासाठी सांगायलो आहे 4 लाडक्या बहिणी आहेत आणि बाकी पुरुष मंडळी आहे, परंतु 4पैकी मग कितींना भेटणार, तर 4पैकी जे शासन जे बोलत आहे या योजनेच्यानुसार त्यावर मी क्लॅरिटी देतो आहे. पहिला मुद्दा बघा की काय होतं की एखाद्या घरामध्ये सासू आहे आणि एखाद्या घरामध्ये सून आहे, तर दोघींना मिळणार का? हो, दोघींना पण मिळणार. तुम्हाला थोडीशी क्लॅरिटी द्यायला, त्यानंतर तुम्हाला एकदम स्ट्रेट फॉरवर्ड एकदम कमीत कमी शब्दामध्ये पण उत्तर देतो, म्हणजे तुम्हाला थोडी क्लॅरिटी यावी. त्यानंतर एखाद्या घरामध्ये आई आहे आणि त्या आईची म्हणजे समजा एक मुलगी आहे, एक म्हणजे आई आणि लेक, तर त्या घरामध्ये मिळणार का? हो, मिळणार. म्हणजे थोडक्यात एका कुटुंबात किती सदस्यांना लाभ मिळणार यावर जर तुम्हाला क्लॅरिटी नसेल तर आता क्लिअर करून घ्या. बघा, रेशन कार्डच्या ज्या रेशन कार्डवर जेवढे पण काही स्त्रियांचे नाव चढलेले आहेत, जेवढे बी काही महिला आहेत, तर त्या महिला त्या रेशन कार्डवरील फक्त 2 महिलांनाच जे आहे लाभ मिळेल. एकदा आता क्लिअर झालं. रेशन कार्ड जर विभक्त असेल तर मग बाजू वेगळी होईल बरं का, मी तेच सांगायलो आहे तुम्हाला. त्यामुळे इथं काय होतं, कन्फ्युजन वाढतं लाडक्या बहिणीचं. त्यांना काय वाटतं की नाही इकडे जे आहे एवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्यामुळे त्यांना कसं काय जास्त, त्यांचं रेशन कार्ड विभक्त असेल त्यामुळे कदाचित त्यांचा संख्या अधिक असू शकते, परंतु एका रेशन कार्डवर फक्त आणि फक्त 2च जे आहे लाडक्या बहिणींना लाभ मिळतो. आता याला आणखी क्लॅरिटीनं समजून सांगतो, म्हणजे बघा की एका कुटुंबात किती सदस्यांना लाभ मिळतो, उत्तर आहे 2 पेक्षा अधिक नाही, म्हणजे फक्त 2 सदस्यांना. आणि एखाद्या कुटुंबामध्ये एकच जर का लाडकी बहीण असेल तर मग एकच.
पण एखाद्या कुटुंबामध्ये दोन विवाहित लाडक्या बहिणी आहेत किंवा एखाद्या कुटुंबामध्ये एक लाडकी बहीण विवाहित नाही आणि एक लाडकी बहीण विवाहित आहे, असं पण असतं ना बऱ्याचशा ठिकाणी. परत सांगतोय, एका कुटुंबात दोन विवाहित आहेत किंवा एका कुटुंबात एक विवाहित आणि एक अविवाहित आहे. तर बघा, यावेळेस आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की बघा, एक अविवाहित म्हणजे एकपेक्षा म्हणजे एकाच कुटुंबात दोन अविवाहित असतील तर भेटणार नाही, फक्त एकच अविवाहित, व्यवस्थित लक्षात ठेवा. म्हणजे लग्न न झालेली जी काही भगिनी आहे तर फक्त एकच, जास्तीत जास्त एक असेल. आणि जर दोन्हींचे लग्न झाले असेल त्या घरामध्ये तर दोघींना भेटेल, पण त्या कुटुंबामध्ये, त्या रेशन कार्डच्या कुटुंबामधील एकूण सदस्य मात्र दोनच असतील. समजायला मला काय म्हणायचं, म्हणजे काही किती फिरून फिरून तुमच्या मनामध्ये प्रश्न आला तर दोनच लाडक्या बहिणींना रेशन कार्डमधील नावामधील दोनच लाडक्या बहिणींना लाभ मिळतो, एवढं तरी तुम्हाला माझ्यामते समजले असेल. आणि जर समजा एखाद्या घरामध्ये दोन्ही विवाहित असतील तर दोघींना मिळेल, एखाद्या घरामध्ये दोन्ही अविवाहित असतील तर दोघींना मिळणार नाही, एकीलाच मिळेल. मग एखाद्या घरामध्ये एक अविवाहित आणि एक विवाहित असेल तर दोघींना मिळेल. अशा प्रकारे माझ्या मते तुमच्या मनामधला हा प्रश्न क्लिअर झाला आहे का? म्हणजे दोन्हीही विवाहित असतील तरी मिळेल, पण मात्र एक विवाहित असेल आणि एक अविवाहित असेल तरी मिळेल, पण जर दोन्हीही अविवाहित असतील तर दोघींना मिळत नाही. मॅक्झिमम म्हणजे जास्तीत जास्त एकच अविवाहित पाहिजे, हे मात्र तुम्ही समजून घ्या. आणि रेशन कार्डच्या नुसार जे आहे इथे गृहीत धरलं जात आहे, म्हणजे कुटुंब जे आहे हे रेशन कार्डच्या नुसार जे आहे म्हणजे एका रेशन कार्डमध्ये दोन महिला भगिनी जे आहेत, माता भगिनींना त्यांनाच लाभ मिळतो आहे. तुर्तास माझ्या मते तुमच्या मनामधला जो काही संभ्रम आहे अगदी स्पष्ट क्लॅरिटीने मी सांगितलेलं आहे, कोणत्याही चॅनलवर अशा प्रकारची माहिती मिळालेली नाही आणि आपली माहिती ही हमेशा तुम्हाला संपूर्ण तुमचे प्रश्न घेऊनच त्यानुसारच माहिती देतो मी आणि क्लॅरिटीनंच तुम्हाला तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर करतो. झाला असं की बऱ्याचशा ठिकाणी काय झालं की एका कुटुंबात तीन माता भगिनींनी लाभ फॉर्म भरला आणि त्यांना वाटतं की तिसरीला वाटलं की माझा का फॉर्म मंजूर होत नाही, होणार नाही. असं पण झालेलं असेल कुठे कुठे की एका कुटुंबात दोघींना लाभ मिळाला आणि तिसरीला पण लाभ मिळाला, आता तिसरीला अचानक लाभ बंद झाला, पण त्यांना हे माहिती नाही की एका कुटुंबात दोघींनाच मिळतो. किती पण कुठेही चकरा मारल्यात काही फायदा होणार नाही. त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे एक आपण इथे लक्षात ठेवलं पाहिजे की आपला फॉर्म रिजेक्ट होण्यामागचं कारण, आपला फॉर्म हा मंजूर न होण्यामागचं कारण हे देखील आपल्या घरामध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थ्यांची संख्या असणे आहे. त्यामुळे तुमच्या मनामधले जे काही मुद्दे आहेत कदाचित यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना कळेल की अच्छा आमच्या घरामध्ये दोन दोन लाडक्या बहिणी आहेत किंवा आमच्या घरामध्ये तीन होत्या, म्हणजे ती धरून ती लाडकी बहीण धरून तीन होत्या, तर त्यामुळे मी तिसरी झाले म्हणून आम्हाला मिळत नसेल कदाचित लाभ. हा जो रूल आहे हा नवीन रूल नाही, हा रूल पहिल्यापासूनचा आहे. ज्यावेळेस ladki bahin yojana सुरू झाली, नवीन अपडेट, नवीन रूल नाही हा तुम्ही मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. नवीन अपडेट जी की मी तुम्हाला डेटबद्दल सांगितली होती की आज आदित्यताई तटकरे यांनी कुठल्याही प्रकारचे विधान केलं नाही, ऑब्व्हियसली 5-7 दिवस राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला वितरण जे आहे होऊन जाईल. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.